अतिशय खरोखरच हा आगळा वेगळा एक अ, लग्न सोहळा आहे आणि हा जो लग्नाचा सोहळा आहे हा जात, पंथ, धर्म याच्या वरती आहे. एक खरा हा समाज, माणुसकीचा जो समाज आहे तो समाज ह्या लग्नामध्ये तुम्हाला पाहायला दिसत आहे. ह्या चार मुली ज्या अनाथालयात कोणीतरी त्यांना एक अ, सोडून दिलं, अशा अनाथ मुलींचा विवाह सोहळा त्या वयात आल्यानंतर इथला श्रद्धानंद अनाथालय आणि गीतांजलीताई बुटी यांनी हा आगळा वेगळा सोहळा इथं अ, अरेंज केलेला आहे आणि माझ्यासारखे एक तिघं अ, पालक ह्या यांचं कन्यादान करत आहे.
कोण कोण कन्यादान करताय बुवा?
अ, प्रशांत भाऊ उगुमुगे आणि त्यांच्या मिसेस जोशनाताई उगुमुगे, सचिन पुरोहित, अरुणा पुरोहित, माझ्याशिवाय मी, माझी मिसेस डॉक्टर शिल्पा जिचकार आणि डॉक्टर अभिजित आणि प्राजक्ता देव ह्या एकेका अ, जोडप्याचं एक पालकत्व त्यांनी स्वीकारलं आणि एक अ, त्यांचं कन्यादान आम्ही थोड्या वेळात इथं करणार आहे.
गीतांजली बुटी, जॉईंट सेक्रेटरी श्रद्धानंद अनाथालयमध्ये. आपल्याकडे यावेळेस चार मुलींचे लग्न आहे आणि या चारही मुली लहानपणापासून आपल्याकडे आहे आणि अ, सगळे जे नागपूरचे सगळे लोक आहेत, सगळ्यांचं मी खूप आभारी आहे की ते लोक खूप मोठ्या संख्यामध्ये यांना आशीर्वाद द्यायला आले आणि अ, नावाजलेले चार कपल्स आहे जे कन्यादान करतात, ते जे माझ्या मागे उभे आहे आणि ते स्वतःहून पुढे आले आणि त्यांना आशीर्वाद द्यायला आलेले. त्याच.